हाय हॅलो, तर सगळे कसे आहेत? तर आज आपण बघणार आहे एक खूप नवीन वेगळा असा ब्लॉग. तर हा ब्लॉग आहे केरळमधील तिरुअनंतपुरममधील. तिरुअनंतपुरम म्हटलं की सर्वांच्याच डोक्यात येतं किंवा लक्षात येतं पटकन, ते म्हणजे बॅकवॉटर. तर आज आपण तेच बघणार आहे. नक्कीच बॅकवॉटरची पूर्णपणे माहिती सांगणार आहे आणि बॅकवॉटरचं तिथे कसं फिरायचं, काय फिरायचं हे सगळं माहिती आज आपल्याला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. poorआयलँड हे केरळ राज्यातील तिरुअनंतपुरमजवळ स्थित एक प्रसिद्ध ठिकाण आहे. हे ठिकाण त्याच्या निसर्गरम्य सौंदर्यासाठी आणि शांततेसाठी प्रसिद्ध आहे. पुअर आयलँडमध्ये बॅकवॉटर एक सुंदर समुद्रकिनारे आणि निसर्गाच्या सानिध्यातील हॉटेल्स व रिसॉर्ट पर्यटकाचे हे मुख्यच आकर्षक आहे. तसंच आम्ही सुद्धा इथे पुअर आयलँडला बोटिंग करण्यासाठीच आलो होतो. खूप सुंदर असं हे निसर्गरम्य ठिकाण आहे आणि खूप मस्त असं आहे. तर इथे आम्ही सर्वजण आमच्या बोटची वाट बघत होतो. आमची बोट आली की आम्ही बसायला सुरुवात केली. तर आमच्या फॅमिलीसाठी ही पूर्ण आम्ही बोट बुक केली होती. पर पर्सन हे तुम्हाला वन थाउजंड फाय हंड्रेडपर्यंत चार्ज घेतात. तर अशा पद्धतीने हे आम्ही खूप सुंदर अशी बोटिंग करणार होतो. तर हा अनुभव खूप एक्सायटेड होता आणि हा नवीन आणि पहिल्यांदाच असल्यामुळे खूप आम्ही उत्साही होतो. तर आता आम्ही बोटमध्ये बसलो होतो. बॅकवॉटर poorआयलँड हे बॅकवॉटरने पूर्णपणे वेढलेले आहे. तुम्हाला बोट राईडद्वारे तिथे पोहोचावं लागतं आणि बॅकवॉटरमध्येच बोटिंग करताना नारळाच्या झाडांचे दृश्य, शांत वातावरण हे अनुभवता येतं. पाय पायथन नदी पायथ पायथन नदी ही अरबी समुद्राला जाऊन मिळते. नदीच्या काठावर बोटिंग करताना तुम्हाला निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेता येतो. तसेच पुअर आयलँडजवळ सुवर्ण रीतीने नटलेला हा समुद्र किनारा आहे. हा किनारा अतिशय सुंदर व शांत आहे. तर ह्या समुद्र किनारा पोहोचण्यासाठीच तुम्हाला बोटनं जावं लागतं. इथे खूप छोटे छोटे बेट आहेत आणि खूप सुंदर असं हे आयलँड आहे. तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती, पक्षी आणि जलचर प्राणी पाहायला भेटतात. निसर्गप्रेमीसाठी हे ठिकाण अतिशय सुंदर आहे. तुम्ही गेला नसेल तर नक्कीच इथे एकदा भेट द्या. खूप सुंदर आहे हे आणि हे पाहण्यासारखं आहे. तर एकदम मस्त असं हे ठिकाण आम्हाला गेल्यावरती वाटलं. आयलँड रिसॉर्ट जवळ उपलब्ध सुद्धा आहे. तेथे तुम्ही समुद्राच्या जवळ राहून विश्रांतीसुद्धा करू शकता किंवा शांततेचा अनुभवसुद्धा घेऊ शकता. तर हे आम्ही निघालो आहोत समुद्र किनाऱ्याजवळ. तर तिथे पोहोचण्यासाठीच ह्या बोटचा उपयोग आहे. तर अशा प्रकारे हे बेट छोटे छोटे लागतात. तर इथे हा बोटवरती असणारा जो बोटचा मालक होता त्याने आम्हाला पूर्णपणे जात जात गाईड केलं होतं की कुठे काय आहे, कुठे काय आहे, कुठे मगरमच्छ असतात किंवा कुठे पक्षी असतात, प्राणी असतात, हे सर्व त्यांनी आम्हाला गाईड केलेलं होतं. तर हे खूप छान असं बॅकवॉटर आहे आणि केरळमधील तिरुअनंतपुरममध्ये हे आहे. तर इथे तुम्ही एकदा नक्की जाऊन भेट दिली तर खूप छान तुम्हाला सुद्धा अनुभव येईल. बोट सफर म्हणजे बॅकवॉटरमध्ये बोटिंगचा अनुभव घेण्यासाठीच ते पर्यटक येत असतात आणि फोटोग्राफीसाठी सुद्धा हे खूप सुंदर निसर्गरम्य असं एक आदर्श फोटोग्राफर बेट आहे आणि पारंपरिक केरळ खाद्यपदार्थ आस्वाद घ्यायला सुद्धा इथे भेटतात. तर इथेच आम्ही खूप सुंदर अनुभव घेतला. असं वाटलं की एनाकोंडा वगैरे सारख्या ठिकाणचं शूटिंग इथंच झालं असावं, परंतु इथं झालेलं नाही आहे. पण हे खूप सुंदर असं आहे, त्याच पद्धतीचं हे खूप छान असं बेट आहे. अशाच जंगलातून आपल्याला बोटची सफर करावी लागते. खूप अशी दाट घनदाट जंगले असतात, छोटी छोटी बेट असतात, तर त्यातून हे खूप सुंदर पद्धतीने बोटिंग केली जाते. तर बोटमध्येच नारळसुद्धा विकायला भेटतात तुम्हाला. बेटवर पोहोचण्या अगोदर वाटेत खूप वेगवेगळे प्रकारचे खाद्यपदार्थ, प्राणी, पक्षी पाहायला भेटतात. तर तिथे नारळ पाणीसुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला पाहायला भेटेल. ऑरेंज नारळाचं पाणी, ग्रीन नारळ पाणी. तर हे असे वेगवेगळे अनुभवसुद्धा खूप छान आहेत तिथले. आणि हे खूप जंगलातून असं दाट जंगलातून चाललं असं बोटिंग आहे आणि खूप सुंदर असं झाडी आहे तिथे, फणसाची झाडे, नारळाची झाडे, वेगवेगळी झाडे आणि खूप विषारी सुद्धा याच्यामध्ये झाडे आहेत, तर ते सुद्धा पाहायला भेटतात तुम्हाला. तर हे बॅकवॉटर खूप सुंदर असं आहे. तर तिरुअनंतपुरम आंतरराष्ट्रीय विमानतळ हे सर्वात जवळचे विमानतळ म्हणजे हे पंचवीस किलोमीटर आहे तिरुअनंतपुरमपासून. तिरुअनंतपुरम रेल्वे स्थानक हे जवळचे स्थानक आहे. आयलँड किंवा बस हे खाजगी वाहनाने सुद्धा तिथे आपल्याला जाता येतं. तर सुंदर असं ह्या बोटिंगमधून आम्ही तुम्ही बघू शकता की दाट जंगलातून हे असं पूर्णपणे बोटिंग केलं जातं. हे आपल्याला दीड ते दोन तासाचं बोटिंग केलं जातं. तर त्यामध्ये आपल्याला बोटिंग करून समुद्रावरती म्हणजेच आयलँडवरती घेऊन जातात. तर ह्या आयलँडवर पाहायला जाण्यासाठी कमीत कमी आपल्याला बोटमधून अर्धा ते पाऊण तास लागतो. तिथं गेलं की आपल्याला मस्त असं आयलँडवर पोहोचवतात आणि बोट आपली तिथेच वाट बघत थांबते, तोपर्यंत आपण ते आयलँड फिरून घ्यायचं असतं. तर हे आम्ही सुद्धा खूप एक वेगळा अनुभव घेत होतो आणि खूप दाट जंगलातून ही बोट निघाली होती आमचीसुद्धा. अप्रतिम असा हा अनुभव होता, खूप छान आणि एक्सायटेड असं वाटत होतं. तिरुअनंतपुरममधील बॅकवॉटर हे केरळ राज्याच्या नैसर्गिक सौंदर्याचा एक भाग आहे. त्यामुळे तिथे खाऱ्या पाण्याचे जलमार्ग जे समुद्राच्या जवळपास नदीच्या संगमातून तयार होतात. हे ठिकाणी शांतता, निसर्ग सौंदर्य आणि जैव जैवविविधतेसाठी प्रसिद्ध आहे. बॅकवॉटर पर्यटनासाठी बोटी सफारी, हाऊस बोट प्रवास आणि फोटोग्राफीसाठी उत्तम आहे. केरळला नारळाची झाडे खूप प्रमाणात असल्यामुळे केरळला नारळाचे झाडाचे राज्य असे सुद्धा म्हटले जाते. नारळाचे झाडे बॅकवॉटरच्या काठावर मोठ्या प्रमाणात दिसतात. नारळाचा उपयोग खाद्यपदार्थ, तेल आणि खोबरेल तेलासाठी सुद्धा होतो. तर इथे आम्ही बोटिंगमध्ये बसून पूर्ण फॅमिली खूप छान एन्जॉय करत होतो आणि खूप मस्त मजा करत आम्ही हे बोटिंग करत होतो. तर आमची फॅमिलीचे पूर्णपणे मेंबर आम्ही ह्या बोटिंगमध्ये होतो. तर तुम्ही जवळच बघू शकता, खूप जास्त वेलींनी दाटलेले असं हे पर्णकुटीसारखं ते वाटणारं खूप सुंदर अशी पानं होती, त्यातून आपली बोट जात होती. तर हे खूप सुंदर असं वाटत होतं. तर इथे मँग्रोव्ह झाडे म्हणजे बॅकवॉटर भागात मँग्रोव्ह झाडे मोठ्या प्रमाणात आढळतात. ही खाऱ्या पाण्याच्या परिसंस्थेत वाढतात आणि मत्स्यदृष्टीसाठी उपयुक्त ठरतात. दुसरी म्हणजे ताताची ताडाची झाडं. ताडाची झाडं बॅकवॉटर प्र भागात दिसतात. ताड फळे आणि रसासाठी उपयोगी हे असतं. काजूची झाडे, तर इथे काजूची झाडेसुद्धा भरपूर प्रमाणात आढळतात. काजू फळे आणि तेल याच्यासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. तर हे आम्ही पूर्ण फॅमिलीनं एन्जॉय करत चाललो होतो आणि आम्हाला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पॉईंट्सचे गाईडसुद्धा केलं जात होतं. तर पर बांसांची झाडे, तर बांसांची झाडे बॅकवॉटर काठावर दिसतात. त्यांचा बांसांचा उपयोग घरं, नौका आणि हस्तकला बनवण्यासाठी केला जातो. तर ह्याच्यामध्ये पूर्णपणे ही वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची मी माहिती तर दिलेली आहे. तर हे बॅकवॉटरमधील झाडे पाण्याच्या परिसंस्थेत संरक्षण करतात आणि स्थानिक जैवविविधतेसाठी महत्त्वाची भूमिकासुद्धा बजावत असतात. तुम्ही बघू शकता नारळाची झाडे तर अप्रतिम आणि अफाट नारळाची झाडे इथे आपल्याला पाहायला भेटतात. त्यामुळेच हे कदाचित खूप सुंदर असं वाटणारं हे एक ठिकाण आहे आणि खूप छान असं वाटणारं सुद्धा हे केरळ आहे. तर मँग्रोव्ह आणि नारळाची झाडे किनाऱ्याचे रक्षण करतात आणि समुद्र किनाऱ्याच्या अपघातापासून सुद्धा संरक्षण करत असतात. तर हे अशा प्रकारे आपल्याला बोटीतून घेऊन गे नेलं जातं. आणि आता वेगवेगळ्या प्रकारचे हॉटेलसुद्धा इथे पाण्यामध्ये अवेलेबल आहेत, जे आपल्याला आता आपल्या समुद्राजवळ येऊन सोडलेलं आहे, म्हणजेच आयलँडजवळ आपल्याला पोहोचवत आहे ही बोट. तर तिथे पोहोचण्यासाठी आपण कधीही जाऊ शकतो. तर आतमध्ये आपल्याला हॉटेलसुद्धा अशा प्रकारे अवेलेबल आहेत. त्यांनी आतमध्ये हॉटेलसुद्धा असे बॅकवॉटर म्हणजे आयसलँडवरती उभारलेले आहेत. तर ही सुद्धा पाण्यामध्ये हॉटेल आहेत आणि ह्यांचा खूप वेगवेगळ्या प्रकारचे केरली फूड तिथे तुम्हाला खायला भेटतात. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे तुम्हाला जेवण भेटतं. खूप सुंदर असं हे बॅकवॉटर असल्यामुळे तिथे हॉटेल्सची सुद्धा वेगवेगळी वेगवेगळे फूड आणि वेगवेगळे आहे. तर हे तुम्ही आयलँड बघू शकता. इथे खूप सुंदर असा अनुभव आहे. हे आयलँड खूप सुंदर आहे आणि poorआयलँड आणि त्याच्या आसपास अनेक उत्कृष्ट हॉटेल्स आणि रिसॉर्ट्स उपलब्ध आहेत, जे की तिथे आपल्याला वेगवेगळ्या सुविधा दिल्या जातात. तर तिथे महत्त्वाची सुविधा म्हणजे जवळ स्थित असून तिथे फ्लोटिंग अँड लँड कॉटेजची सुद्धा इथे पाण्यामध्ये असलेल्या ह्या रिसॉर्टमध्ये सुविधा दिली जाते. तसेच त्यामध्ये आयुर्वेदिक स्पा, स्विमिंग पूल आणि विविध उपग्रहांची सुद्धा सोय आहे. तर हे पाण्यामध्ये असलेले हॉटेल्स रिसॉर्ट खूप सुंदर आहेत आणि इथे राहण्याचा अनुभवसुद्धा खूप वेगळा आहे. तुम्ही एकदा नक्कीच या poorआयलँड बॅकवॉटरला भेट द्यावी. तसेच इथे Isola di Coco Ayurvedic beach resort आहे. दे रिसॉर्ट poorआयलँड सुंदर परिसरात स्थित आहे आणि आयुर्वेदिक उपचार, स्विमिंग पूल आणि खाजगी समुद्रकिनारा यांच्यासारख्या सुविधासुद्धा इथं दिल्या जातात. तर खूप सुंदर आणि हे आहे वाटणारं हे आरामदायी स्विमिंग पूल आणि उपहारगृहाची सुविधा देणारे रिसॉर्ट आहेत. तसेच विविध साहसी क्रीडाप्रेमी आणि स्विमिंग पूल आणि आरामदायीसाठी निवांत निवासासाठी सुद्धा इथे सोय आहे. तर निसर्गप्रेमींना स्वर्ग समान वातावरण आहे इथे. तर इथे बॅकवॉटरमध्ये बोट सफारीचा आनंद घेता येतो, ज्याद्वारे नारळाच्या झाडांनी वेढलेल्या जलमार्गाचा सुद्धा अनुभव घेता येतो. तर हे आता आयलँड तुम्ही बघू शकता. इथे फोटोग्राफीसाठी, प्री वेडिंगसाठी सुद्धा खूप सुंदर आहे आणि प्री वेडिंग इथे भरपूर प्रमाणात केलेली जातात. तर शूटसुद्धा खूप जास्त होतं. तर इथेच वेगवेगळ्या प्रकारचे शूटसुद्धा झालेले आहेत. तर हे इथे जून आणि जुलै महिन्यात हे आयलँड पूर्णपणे पाण्याने वेढलेले असते. इथे आपल्याला हे आयलँड बघता येत नाही, ते फक्त दीपावलीनंतरच पाहायला भेटतं. हा तुम्ही बघू शकता, हा आहे तो एलिफंट पॉईंट आहे. म्हणजे याचा सेम आकार आहे तो तुम्हाला लांबून सुद्धा एलिफंट सारखा दिसतो, म्हणून याला एलिफंट पॉईंट असं म्हणतात. तर अगदी सेम असा हा एलिफंट पॉईंट आहे, म्हणजे एलिफंटचा हा दगड आहे जो की तुम्हाला एलिफंटने नावाने प्रसिद्ध आहे. हे तुम्ही हाऊस बघू शकता. तर हे खूप प्रसिद्ध असे आहेत ते म्हणजे. तर हे हाऊस तुम्ही बघून समजलंच असेल, एम टी व्हीवर स्प्लिट विला सीझन थर्टीनचे शूटिंग केरळ राज्यात झाले. शोचे होस्ट सनी लिओनी आणि र रणविजय सिंग यांनी केरळमध्ये शूटिंगसाठी हजेरी लावली होती. तेच हे हाऊस आहे जे स्प्लिट विलाचे शूट झालेले हे हाऊस आहे, जे पाण्यामध्ये शूट झालेलं होतं. तर याची माहिती खूप सुंदर अशी आहे आणि ते खूप सुंदर पद्धतीने हे शूट्स झालेलं तुम्ही बघू शकता. पुअर आयलँडवरती खूप सुंदर असा शांत समुद्रकिनारा आहे जो विश्रांतीसाठी योग्य आहे. नदीच्या काठाच्या बोट सफारीद्वारे स्थानिक जैवविविधता अनुभवता येते. तसेच या आयलँडला गोल्डन सँड बीच असे सुद्धा म्हणतात. खूप सुंदर गोल्डन सँड बीच आहे. या ठिकाणी नदी आणि समुद्राचा सुंदर संगम पाहायला मिळतो, त्यामुळे गोल्डन सँड बीच असे सुद्धा म्हटले जाते. पुअर आयलँड रिसॉर्ट हे हाऊस बोट आणि फ्लोटिंग कॉटेजसाठी प्रसिद्ध आहे. तर आयुर्वेदिक उपचार आणि निसर्गरम्य वातावरणासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. तर एक्सिटुरी सरोवर प्रीमियम आहे, लक्झरी निवास आणि उत्कृष्ट सेवा देणारे हे रिसॉर्ट आहेत. तर खूप सुंदर असे हे रिसॉर्ट आहे, तुम्ही हे बघू शकता. तर हे सेकंड पॉईंट आहे इथे. तर हे पण पाहायला पाहण्यासाठी खूप सुंदर असं आहे. येशू ख्रिस्तांच्या काळातलं हे जुना पॉईंट आहे, ज्याचं एक छोटंसं बेट आहे आणि ते सुद्धा पाहायला आपल्याला खूप सुंदर असं वाटतं आणि खूप छान असा हा पॉईंट आहे. त्याला सुद्धा जल वनस्पतींनी पूर्णपणे वेढलेला आहे. तर आम्ही ते बघालो आणि तिथून पुढे निघालो. तर हे तुम्ही बघितलेच असतील, तर स्प्लिट विलामधील सीझन थर्टीचे हे शूटिंग्स ह्या हाऊसमध्ये झालेले होते. खूप सुंदर आणि उत्कृष्ट असे हे हॉटेल्स रिसॉर्ट आहेत. तर हे खूप सुंदर पद्धतीने पाण्यामध्ये तयार केलेले आहेत आणि इथला अनुभवसुद्धा तसाच वेगळा आहे. खूप मस्त असा हा अनुभव आहे आणि तुम्ही हा अनुभव नक्की घ्या. तर हे रिसॉर्ट हे खूप सुंदर आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आहे. आतमध्ये प्रत्येक रिसॉर्टच्या वेगवेगळं बांधलेलं आहे. तर वेगवेगळं तुम्हाला रिसॉर्ट आहेत पाहायला भेटतील नक्कीच. तर खूप सुंदर हे रिसॉर्ट असलेले एका लाईनला हे पूर्णपणे रिसॉर्ट आहेत आणि सुंदर असे आहेत. तर त्यानंतर आता समोर दिसणारे एक छोटंसं बेट आहे, तिथे खूप सुंदर अशी आतमध्येच खूप बेट पण आहेत आणि एक बीचसुद्धा आहे. खूप सुंदर आहे तो बीच, त्याला गोल्डन सँड बीच असे सुद्धा म्हटले जाते. तर त्याच बीचवरती आता आम्ही उतरणार होतो. तर तुम्ही बघू शकता हे समोरचं जे बेट आहे त्या बेटवरती खूप मूवीजचे शूटिंग्स झालेले आहेत आणि वेगवेगळ्या मूवींचे शूटिंग ह्या बेटावरती होतात. तसेच पुष्पाचे सुद्धा शूटिंग याच बेटावरती झालेले आहे. तर हे तुम्ही बघू शकता पुष्पाच्या शूटिंगचे वेगवेगळे अनुभव किंवा वेगवेगळे खूप सुंदर असे सीन इथले तुम्हाला पाहायला भेटतील नक्कीच. तर हे झाले की तुम्हाला आता गोल्डन सँड बीचवरती आपल्याला उतरायचं आहे जे इको. तर आता आम्ही इथे जवळच ह्या गोल्डन सँड बीचवरती म्हणजेच पुअर बॅकवॉटरवरती पोहोचत होतो. तर ह्याला पुअर बॅकवॉटरला गोल्डन सँड बीच असे म्हटले जाते. तर हे म्हणण्याचं कारण म्हणजे इथे ह्या बीचवर सुवर्णसर वाळू आणि शांत वातावरणामुळे हे प्रसिद्ध आहे. पुअर आयलँडच्या किनारे बीच स्थानिक आंतरराष्ट्रीय पर्यटकांच्या खूप जास्त आकर्षक आणि गर्दी असते. या बीच त्याच्या वाळूच्या चमकदार आणि पिवळसर रंगामुळे गोल्डन सँड असे नाव दिले गेले आहे. वाळूवर फिरण्याचा अनुभव खूपच सुखद आणि वेगळा वाटतो. माझा सुद्धा हा अनुभव खूप सुखद आणि वेगळा होता. खूप सुंदर अशी ही वाळू आहे. अगदी हातांमध्ये सुद्धा घेऊन बघितली तर खूप सॉफ्ट आणि वेगळीच चमकदार अशी ही वाळू आहे. येथे समुद्र, नेयर नदी आणि बॅकवॉटर एकत्र येतात. हे ठिकाण प्रेक्षणीय आणि शांत आहे, ज्यामुळे पर्यटक इथे नक्कीच पोहोचतात प्रत्येकाला. हा तुम्ही आता बघू शकता ते म्हणजे समुद्र. आता आपण आलो होतो बोटमध्ये, ते नदीतून आलो होतो नेयर नदीमधून. ते आता इथे मध्येच गोल्डन सँड बीच असा आहे आणि पलीकडे मोठा समुद्र आहे. तर समुद्राचं पाणी तुम्ही बघू शकता खूप छान असं आहे आणि इथे समुद्रावरती खूप सुंदर आणि शांत असं वातावरण अनुभवायला भेटतं. तर गोल्डन सँड बीच एक विस्तृत किनारा आहे जो समुद्रांच्या लाटासह आणि नारळाच्या झाडांनी वेढलेला आहे. खूप छान आणि इथं खूप आम्ही मस्ती केली. तर इथे तुम्हाला हॉर्स राईड, वेगवेगळ्या प्रकारचे नारळ पाणी, पतंग, उंट राईड हे वेगवेगळं पाहायला भेटेल आणि खूप जास्त धमाल केली. आम्ही सुद्धा पतंग घेऊन तिथे खूप जास्त एन्जॉय केला. लहान मुलांना घेऊन गेल्यामुळे आम्हाला तिथे पतंग उडवायला सुद्धा भेटली, जे खूप छान अनुभव आम्हाला घेता आला तिथे. परंतु आमची पतंग ही उडून गेली, तर हातातून सुटली आणि ते उडाली. पण हे बॅकवॉटर पण खूप एक्सायटेड असं होतं. हे गोल्डन सँड बीच, इथली वाळू पायांना खूप छान असं वाटणारं, आरामदायी वाटणारं असं होती. तर हे फार छान वाटलं वाटणारं असं होतं हे. इथं असं बसूनच राहावं असं वाटत होतं. तर ह्या वाळूमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे शंख, शिपले आणि खूप काही भेटतं. कारण इथे जून जुलैमध्ये पाऊस असल्यामुळे, पावसामुळे हे आयलँड जे आहे पूर्णपणे समुद्रामध्ये भिजलं जातं, म्हणजे समुद्रामध्ये बुडून जातं. त्यामुळे इथे वेगवेगळ्या प्रकारचे शंख, शिपले पुन्हा येतात आणि वेगवेगळे वनस्पतीसुद्धा इथे पाहायला भेटतात. प्रत्येक वेळी वेगवेगळा अनुभव असतो इथला. तर गोल्डन सँड बीच हे ते शांततेचा अनुभव घेता येतो, जे विश्रांतीसाठी उत्तम आहे. खूप लांब आणि मोठं असं हे गोल्डन सँड बीच आहे. तर तुम्ही हे अनुभवू शकता. नारळ पाणीसुद्धा इथं खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे भेटतात. तर पाण्यातील साहसी खेळांसाठी प्रसिद्ध नाही, पण शांत बोट सफर आणि पारंपरिक मासेमारी अनुभवायला सुद्धा मिळते इथं. आणि हे गोल्डन सँड बीच हे नारळांनी वेढलेलं एक शांत पाणी आणि समुद्र सुवर्ण वाळू यामुळे एक ठिकाण अद्वितीय वाटणारं सुद्धा आहे. या भागात खूप कमी प्रदूषण आहे, त्यामुळे निसर्गाचा आनंद घेता येतो. तर आम्हाला इथे ही बोट सोडून वाट बघत होती, जिथे आम्ही खूप वेळ मस्ती केली, खूप वेळ पाण्यामध्ये घालवला, वाळूमध्ये सुद्धा घालवला आणि परत आम्ही पुन्हा आता बोटमध्ये बसून आमच्या बे बॅकवॉटरमधून बाहेर निघण्याची तयारी करत होतो. तर या भागात अनेक ठिकाणी पक्ष्यांचे स्थलांतरित दिसतात, ज्यामुळे निसर्गासाठी हे खास आहे. आणि पुअर आयलँडजवळ बॅकवॉटरमध्ये हाऊस बोटमध्ये हा प्रवास करता येतो आपल्याला. तर त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या हॉटेलमध्ये तिथे जाऊन वेगवेगळ्या जेवणाची टेस्ट केली आणि आता आमचा हा प्रवास पूर्णपणे खाऊन हे मस्त झालं होतं. तर आता आम्ही बाहेर निघत होतो. खूप सुंदर असं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणि आम्ही रील्ससुद्धा खूप वेगवेगळ्या केल्या. धन्यवाद.